हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय सहावा, अध्यायाचं नाव आहे ध्यानयोग. आपण या अध्यायाचा शेवटचा जो श्लोक आहे सत्तेचाळीसावा श्लोक, त्याचं तात्पर्य वाचायला आज सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
या श्लोकातील भजते शब्द महत्वपूर्ण आहे. दुसऱ्या ओळीतला शब्द आहे हा, श्रद्धावान भजते. भजतेचा अर्थ आपण शब्दशः वाचला, दिव्य प्रेममयी सेवा करतो. तर असा व्यक्ती आहे तो भगवंतांची दिव्य प्रेममयी सेवा करतो. याबद्दल प्रभुपाद समजवतायत. भजते यामध्ये भज हा मूळ धातू आहे. तर संस्कृतमध्ये क्रियापदाला धातू म्हणतात. तर भजते हा शब्द कशातनं येतोय? हा भज या मूळ धातूतनं येतो आहे आणि त्याचा अर्थ आहे सेवा करणं. तर हे समजवून आपण काय जाणलं आहे की भजते म्हणजे काय आहे, भज आणि त्याचा अर्थ आहे सेवा करणं. आणि ह्याची तुलना आता पुढे प्रभुपाद दुसऱ्या एका शब्दाशी करतायत, तर ते पुढे वाचूया. वर्शिप हा इंग्रजी शब्द भज या अर्थाने वापरता येत नाही. बरेचदा लोक काय म्हणतात, असं भजते म्हणजेच काय आहे, ते वर्शिप आहे. पण प्रभुपाद समजवतात की हा वर्शिप हा शब्द भज या अर्थाने वापरता येणार नाही. का बरं? कारण वर्शिप म्हणजे काय आहे, पूजन करणं किंवा योग्य एखादा मनुष्य आहे त्याच्याबद्दल आदर व्यक्त करणं अथवा त्याला मान देणं. परंतु प्रेम आणि श्रद्धेने केलेली सेवा ही केवळ भगवंतांप्रित्यर्थच असते आणि ती अशी सेवा असते ती भजते या शब्दाने दाखवली जाते. तर आपण आपल्या जीवनातही बघतो बघा, अनेकांना आपण आदर देतो, हा, पण सगळ्यांवर आपलं प्रेम असतं का? नाहीये. पण इथे जे सांगितलंय की वर्शिप जी केली जाते ते काय आहे, पूजन करणं. तर एखादा श्रेष्ठ पदावर व्यक्ती आहे त्याला आदर दिला जातो, मान दिला जातो. तर आपण ह्याच्यासाठी एक उदाहरण घेऊ शकतो की एखादा मंत्री आहे, कोणी आमदार आहे, तर त्यांना इतक्या उच्च पदावर आहे म्हणून आदर मिळतो.
तर त्याचे अनेक कार्यकर्ते सुद्धा स्वतःचे असतात, त्या मंत्रीचे, मंत्र्याचे, आमदाराचे. पण हा मंत्री जेव्हा आपलं पद घालवून बसतो, म्हणजे काय पाच वर्ष पूर्ण झालेत, त्याचं मंत्रीपद आता गेलं आहे, तर त्याला त्याचे कार्यकर्ते सुद्धा आधी इतका आदर देत नाहीत. तर असा हा जो आदर आहे तो प्रेमापोटी दिलेला नसून काय आहे, अरे हा मोठ्या पदावर आहे त्यामुळे तो दिला जात असतो. पण भगवंतांसाठी हा जो इथे भजते शब्द वापरला आहे, तर हा भक्त आहे तो भगवंतांची मोठ्या प्रेमाने भक्तिमय सेवा करतो आहे. आता आपण पुढे वाचूया. <clears throat> सन्माननीय व्यक्तींची किंवा देवतांची पूजा करण्याचे मनुष्याने टाळल्यास त्याला असभ्य म्हणता येईल. तर एखाद्याने एखाद्या मोठ्या पदावरच्या माणसाला अ मान दिला नाही तर अरे काय असभ्य आहे हं असं कोणी म्हणेल. किंवा एखाद्या देवतांची पूजा मी नाही करणार तर त्याला म्हटलं जातं अरे हा काय असभ्यपणे वागतो आहे. परंतु जर मनुष्याने भगवंतांची सेवा करणे टाळले तर त्याचे अधःपतन होईल. तर प्रभुपाद इथे समजवत आहेत अधःपतन होईल. काय केलं जर मनुष्याने भगवान श्रीकृष्णांची सेवा करणं टाळलं तर. तर आपण ह्यातनं जाणलं पाहिजे की मनुष्य जन्म कशासाठी मिळाला आहे, भगवंतांच्या भक्तीसाठी, भगवंतांच्या प्राप्तीसाठीच मिळाला आहे. जसं एक भजन आहे ना, मनुष्य जन्म पाया राधा कृष्ण ना भजिया, जानिया शुनिया विष खाईनो. मनुष्य जन्म इतका दुर्लभ मिळालाय आणि जर त्यांनी भगवंतांची भक्ती सेवा केली नाही तर काय आहे, जाणून बुजून विष खाल्लं आहे त्यांनी, आपला एवढा मौल्यवान वेळ, मौल्यवान जन्म त्यांनी फुकट घालवला आहे आणि त्याचं अधःपतन होईल. म्हणजे काय आहे, मनुष्याची कार्य तो करत नाहीये. मनुष्य कशा जन्म मिळालाय, भगवत प्राप्तीसाठी, भगवंतांच्या सेवेसाठी, आणि तो जर अशी भगवंत सेवेची कार्य करत नाहीये मग त्याला पुढचा जन्म आहे तो मनुष्य योनीचा मिळत नाही. त्याला त्या वाईट कार्य करतो आहे काही तर त्याला अध अधम योनी, खालच्या योनीत जन्म मिळतो. आणि म्हणून म्हटलं आहे की जर मनुष्याने भगवंतांची सेवा करणं टाळलं तर त्याचं अधःपतन होईल. प्रत्येक जीव हा भगवंतांचा अंश आहे आणि म्हणून जीवाने आपल्या स्वरूप स्थितीला अनुसरून भगवंतांची सेवा केलीच पाहिजे.
तर आपण हे नेहमी शब्द ऐकतो ना, जीवेर स्वरूप है कृष्णेर नित्य दास. तर हे काय आहे, आपण भगवंतांचे अंश आहोत आणि ही आपली स्वरूप स्थिती आहे. नित्य दास आपण आहोत, तर आपण भगवंतांची सेवा केलीच पाहिजे. भगवंतांची सेवा न केल्याने जीवाचे पतन होते. तर एखादा मनुष्य म्हणेल की मी आहे ना, मी अगदी प्रामाणिकपणे जगेन हो, पण मी भगवंतांचं पूजन भजन सेवा काही करणार नाही, असं म्हणणारा व्यक्ती आहे त्याचं पतन होतं. तर कशा रीतीने त्याचं पतन होतं, काय होतं, ह्याचं उदाहरण प्रभुपाद एका श्लोकाद्वारे देत आहेत, वाचूया. श्रीमद भागवतात अकरा पॉइंट पाच पॉइंट तीन याला पुढील प्रमाणे पुष्टी दिली आहे. तर पुष्टी देणं म्हणजे काय, हे जे वर जे काही सांगितलं आहे त्याला इथे हा श्लोक ह्या श्लोकामध्ये अ होकार दिला आहे, म्हणजे असंच सांगितलेलं आहे. श्लोक वाचण्याचा प्रयत्न करूया. य एषां पुरुषं साक्षात् आत्मप्रभवम ईश्वरं न भजन्ति अवजानन्ति स्थानात् भ्रष्टा पतन्त्यध पतन्ति अधः. जो मनुष्य सर्व जीवांचे उत्पत्ती करता आदि पुरुष भगवंत यांची सेवा करीत नाही किंवा भगवंतांप्रित्यर्थ असलेल्या स्वकर्तव्यांचे पालन करीत नाही, त्याचे निश्चितपणे आपल्या स्वरूप स्थितीपासून पतन होते. तर भगवंत कसे आहेत? पुरुषम साक्षात, साक्षात भगवंतांचं तो काय करत नाहीये, सेवा करत नाहीये. न भजंती अवजानंती, तो काय आहे, भगवंतांकडे दुर्लक्ष करतो आहे, स्वकर्तव्य आहे त्याचं पालन करत नाहीये, तर तो काय होणार आहे, भ्रष्ट होणार आहे, पतन होणार आहे, पतंती अधः. तर असा असा मनुष्य जो आहे तो त्याला म्हटलं जातं कृतघ्न, घ्न, घ ला न, कृतघ्न. तर एखादा व्यक्ती जर आपल्याला सगळं काही पुरवतो आहे आणि तरीही आपण त्याला जर आदर देत नाही आहोत, thank you म्हणत नाहीये, तर आपल्याला कृतघ्न म्हटलं जातं. हा, तर भगवान श्रीकृष्ण आहेत ते आपल्याला सर्व काही पुरवत आहेत. हवा, पाणी, प्रकाश, जमीन, आपल्याला धान्य पेरायचं असेल तर भूमी दिली आहे, आपण भूमीवर चालतो, राहतो, सगळं काही भगवंतानी आपल्याला दिलेलं आहे. पण एखादा व्यक्ती म्हणतो आहे की मी काय आहे, सगळं हे स्वीकार करेन पण मी त्यांची सेवा करणार नाही, तर ह्याला म्हटलं जातं कृतघ्नपणे वागणं.
तर एखादा व्यक्ती म्हणतोय की मी प्रामाणिक आहे, तर तो खरंच प्रामाणिक आहे का? नाहीये. हा, कित्येकदा लोक काय म्हणतात की ठीक आहे, भगवंत सगळ्यांनाच सगळं काही पुरवतात, पण त्यांना हे नैवेद्य वगैरे तुम्ही दाखवता, हे कशाला द्यायचं, नैवेद्य कशाला दाखवायचा, त्यांना खायला द्यायची काय जर गरज आहे, असं म्हणतात. तर या प्रश्नाला एक वैष्णव आचार्य उदाहरण देऊन समजवतात. तर जेव्हा तुम्ही सगळेच आपल्या आपण मंदिरात जातो, हरे कृष्णाच्या मंदिरात रविवारी कार्यक्रम होतो, तर कीर्तन असतं, प्रवचन आणि प्रसाद असतं. तर समजा एखादा व्यक्ती आहे, त्यांनी आजचा आजच्या सत्संगाचा प्रसाद स्पॉन्सर केला आहे. स्पॉन्सर केला आहे म्हणजे काय, आता ही जी मोठी मंदिरं आहेत तर त्यामध्ये एका वेळी साधारण पाचशे लोक असे सत्संगासाठी येतात. रविवारी आठवड्याची सुट्टी असते, तर एवढे सगळे भक्त येतात. तर त्या सगळ्या भक्तांना प्रसाद मिळावा यासाठी एक व्यक्ती आहे, त्यांनी मंदिरला काही रक्कम दान केली आहे. तर मग रविवारचा जो जे कीर्तन आणि प्रवचन होतं त्यावेळी असे जे व्यक्ती आज दान के ज्यांनी केलेलं आहे त्यांचं खास त्यांना बोलावून त्यांना उभं करून त्यांची सगळ्यांशी ओळख करून दिली जाते, त्यांच्यासाठी हरिबोल म्हटलं जातं, धन्यवाद त्यांना दिले जातात. मंदिरातर्फे त्यांना काही छोटीशी भेट, थोडा प्रसाद, काही ग्रंथ, काही भगवंतांची फोटो फ्रेम वगैरे असं काही दिलं जातं आणि त्यांना त्यांच्या कुटुंबासमवेत कृष्ण प्रसाद पण वाढला जातो. तर मग हे वैष्णवाचार्य समजवताना म्हणतात, त्यावेळी आपण असं म्हणतो का, अरे यांनी पाचशे जणांसाठी प्रसाद वितरित करण्यासाठी जो दान केलं आहे, मग यांना खायला द्यायची काय गरज आहे? आपण तर मात्र असं न बोलता आपण काय करतो, उलट विशेष आदर देऊन त्यांना बसायला देतो, त्यांना प्रसाद वाढला जातो. तर ह्याला म्हटलं जातं प्रेमाचं आदान प्रदान करणं. त्यांनी भगवंतांच्या भक्तांना प्रसाद मिळण्यासाठी काही धन दिलं आहे, तर त्याच्या प्रती भक्त आहेत ते आदर भाव दाखवून त्यांना त्या प्रसादाचं पण वाटप करतात आणि त्यांना धन्यवाद देतात. तर ह्याला काय म्हटलं जातं, प्रेमाचं आदान प्रदान, आणि ह्याला म्हटलं जातं कृतज्ञ असणं. मात्र हा जो व्यक्ती आहे तो सगळं काही भगवंतांकडून घेतो आहे, पण भगवंतांची सेवा करायला त्याची स्व सेवा करत नाहीये तो. तर मनुष्याचं कर्तव्यच आहे की भगवंतांची सेवा करणं, आणि तो जर असं करत नसेल तर आपण ह्या श्लोकात भागवतमचा अकराव्या स्कंदातला हा श्लोक आहे, त्यात काय वाचलंय की असं त्याचं निश्चितपणे आपल्या स्वरूप स्थितीपासून पतन होतं.
तर एक चैतन्य चरितामृत मध्यलीला बावीस पॉईंट सव्वीस हा एक श्लोक आहे, तो एक वैष्णवाचार्य एका प्रवचनात समजवत होते. त्यात म्हटलं आहे, चारी वर्णाश्रमी यदि कृष्ण नाही भजे, स्वकर्म करीतेसे रौरव पडी माझे. म्हणजे चारी वर्णाश्रमी म्हणजे चार वर्ण आहेत, कोणते? ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र. आणि आश्रम आहेत चार, ब्रह्मचारी आश्रम, गृहस्थ आश्रम, वानप्रस्थाश्रम आणि संन्यासाश्रम. चारी वर्णाश्रमी यदि कृष्ण नाही भजे, तर या कोणत्याही वर्णाश्रमात हा एक व्यक्ती आहे आणि तो काय करतो आहे, वर्णाश्रम धर्माचं पालन करतो आहे, मात्र यदि कृष्ण नाही भजे, त्यांनी भगवान श्रीकृष्णांचं भजन केलं नाही, भक्ती केली नाही, तर मग काय होतं? स्वकर्म करीते, तो स्वकर्माचं पालन करतोय, चार वर्णाच्या कोणत्या आश्रमात राहतोय त्यानुसार तो आपलं कर्तव्य म्हणजे आपलं जीवन चालवण्यासाठी कार्य करतो आहे, मात्र स्वकर्म करीते से म्हणजे आपली कर्म करतोय तो, मग पुढे काय होईल त्याचं? से रौरव पडी माझे, म्हणजे रौरव नावाचा एक नरक लोक आहे, तर त्या नरकात तो पडतो, पतन होतं. का बरं होतं? कारण तो भगवंतांचं भजन करत नाहीये म्हणून. तर असाच हा श्लोक अकराव्या स्कंदाचा पण इथे दिला आहे. तर आता प्रभुपाद हा जो पुढचा आपण पॅराग्राफ वाचणार आहोत त्यात ह्या अकराव्या स्कंधातला जो श्लोक आता आपण वाचला ना, य एशाम पुरुषम साक्षात, त्याच्याबद्दलच सगळी माहिती देत आहेत. तर त्यातले शब्द आपण आता बघणार आहोत. वाचते पुढे. या श्लोकातही भजंती हा शब्द वापरण्यात आला आहे. तर आता भागवतमचा हा श्लोक आहे, त्याच्या दुसऱ्या ओळीत दिलाय बघा, न भजंती अवजानंती. आणि भजन हा शब्द आपण जो सहा पॉईंट सत्तेचाळीस वाचतो आहोत त्यात सुद्धा आलाय भजते, म्हणून प्रभुपाद हा संदर्भ देऊन आपल्याला समजवताय. म्हणून भजंती हा शब्द केवळ भगवंतांच्याच संबंधात आहे. तर ह्या श्लोकात भजन भजंती हा शब्द कोणासाठी वापरलाय? पहिल्या ओळीत दिलाय बघा, पुरुषम साक्षात. तर पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण आहेत, त्यांच्या संबंधात हा भजंती शब्द वापरला आहे. आणि वर्शिप म्हणजे पूजन हा शब्द देवतांच्या किंवा साधारण जीवांच्या संबंधात लागू शकतो. तर प्रभुपाद आपल्याला हे वर्शिप हा जो शब्द आहे, पूजन आणि हे भजन, तर ह्यांच्यामध्ये काय फरक आहे ते समजवता आहेत.
पुढे वाचूया. श्रीमद भागवताच्या श्लोकात वापरण्यात आलेला अवजानंती हा शब्द भगवद्गीतेतही वापरण्यात आला आहे. तर दुसरे हा अकराव्या स्कंदातला श्लोक आता वाचतोय, न भजंती अवजानंती. तर हाच अवजानंती शब्द आपण भगवद्गीतेतही वाचतो. कोणता श्लोक आहे तो? प्रभुपाद इथे देत आहेत, अवजानंती माम मूढा, केवळ मूर्ख लोकच भगवान श्रीकृष्णांचा अवमान करतात. तर हा श्लोक आपण जरा बघूया, नऊ पॉइंट अकरा सगळेच काढूया हा श्लोक. तर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणता आहेत, अवजानंती मां मूढा मानुषीं तनुम आश्रिता परम भावम अजानंतो मम भूत महेश्वरम. जेव्हा मी मानव सदृश रूपामध्ये अवतीर्ण होतो तेव्हा मूर्ख लोक माझा उपहास करतात. उपहास करतात म्हणजे काय? अवमान करतात, अपमान करतात, दुर्लक्ष करतात. अस्तित्वातील सर्व वस्तूंचा परम अधीश्वर म्हणून माझे दिव्य स्वरूप ते जाणत नाहीत. तर असे लोक आहेत ते अवजानंती. तर असे लोक कसे आहेत? मूर्ख लोक आहेत. पुन्हा मी येते आहे आपला सहा पॉईंट सत्तेचाळीस या श्लोकाच्या तात्पर्यात येते आहे. ते इथे प्रभुपाद लिहित आहेत, अवजानंती माम मूढा, केवळ मूर्ख लोकच भगवान श्रीकृष्णांचा अवमान करतात. भगवंतांची सेवा करण्याची ज्यांची प्रवृत्ती नाही असे मूर्ख लोक भगवद्गीतेवर भाष्य लिहितात. तर पुढे प्रभुपाद एक आपलं जे मनात असलेला सल जे आहे, दुःख आहे, ते प्रकट करत आहेत. हे लोक कसे आहेत? भगवंतांची सेवा करण्याची त्यांची प्रवृत्ती नाही, सेवा करण्याची त्यांना इच्छा नाही, पण ते काय करतात? भगवद्गीतेवर भाष्य लिहित आहेत. हा, अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून कधीच त्यांनी या वैदिक शास्त्राचं श्रवण केलेलं नाहीये, भगवद्गीता समजूनच घेतलेली नाहीये, पण भगवद्गीतेच्या श्लोकांवर ते आपली मतं मांडतात. हम्म आणि भगवंतांचं जे दिव्य स्वरूप आहे ते त्यांना काहीच माहित नाहीये. म्हणून प्रभुपाद म्हणतात यामुळे ते कोण हे असे मूर्ख लोक आहेत ते भजंती आणि वर्शिप या शब्दांमधील फरक जाणू शकत नाहीत. तर भगवान श्रीकृष्ण कसे आहेत? दिव्य आहेत. भगवंत आणि भगवंतांचं नाम, रूप, गुण, लीला सगळंच दिव्य आहे. आणि भगवंत आणि भगवंतांच्या नामामध्ये, भगवंतांच्या देहामध्ये, भगवंतांच्या रूपामध्ये काहीच फरक नाहीये. पण अज्ञानी लोक आहेत ते कधीच अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून काही ज्ञान घेतच नाहीयेत आणि त्यामुळे भगवंतांबद्दल त्यांना काही माहितीच नाही. आणि अशी लोक आहेत ते भगवद्गीतेवर भाष्य करतात. आणि अठरा पॉईंट सहासष्ट जो श्लोक आहे हा, सर्व धर्मान परित्यज्य, त्याच्यावर ते भाष्य करताना काय म्हणतात की भगवान श्रीकृष्णांना तुम्ही शरण जाऊ नका, त्यांच्या आतमध्ये जो आत्मा आहे त्याला शरण जा. तर असे मूर्ख लोक आहेत, ते भगवंतांना स्वतः शरणागत नाहीयेत आणि त्यामुळे त्यांना भगवंत आणि भगवंतांचं भगवंत हे दिव्य देह आहे त्यांचा, त्यांच्या आत्म्यामध्ये मनामध्ये भगवंतामध्ये काही भेद नाहीये, फरक नाहीये, हे त्यांना काही माहिती नाहीये. त्यांची भगवंतांची ते कधीच भगवंतांची सेवा करत नाहीत आणि मात्र काय करतात, उठतात आणि आपल्याला मनाला वाटेल तशी भगवद्गीतेवर भाष्य लिहितात. असे ग्रंथ लिहून त्यांच्या मनात ध्येय काय असतं, आम्हाला पैसा कमवायचा आहे. असे भगवद्गीतेवर ग्रंथ लिहिलेले जे मूर्ख लोक आहेत त्यांना स्वतःलाही काहीच लाभ होत नाही. हा, पैसा मिळतो मात्र त्यांची काही आध्यात्मिक प्रगती होत नाही, कारण काय ते चुकीचं मार्गदर्शन करतायत. आणि जी भोळी भाबडी लोक अशी असे ग्रंथ जे भगवद्गीता या नावावर प्रकाशित केले जातात ते ग्रंथ घेतात, वाचतात आणि त्यामुळे काय होतं, ते ते भक्ती मार्गावरून किंवा आध्यात्मिक मार्गात काही शोधत असतील तर ते मार्ग भ्रष्ट होतात. तर अशा रीतीने हे जे भगवद्गीतेवर भाष्य लिहिणारे जे मूर्ख लोक आहेत, जे भगवंतांची भक्ती करत नाहीत, ते काय करतायत, समाजामध्ये त्रासदायक बनतात, अयोग्य मार्ग दर्शन करतात आणि त्यांना भगवंतांचं भजन असतं आणि वर्शिप म्हणजे काय ह्यातला फरक काही कळत नाही.
आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. उद्याच्या भागात आपण तात्पर्य पुढे वाचूया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.